महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे कोल्हापूर येथे शिक्षण उपसंचालक कार्यालयात धरणे आंदोलन सुरू आहे. यामध्ये एक ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन, दोन ऑगस्टला घंटानाद व थाळीनाद आंदोलन, तिसऱ्या दिवशी मुंडन आंदोलन करण्यात आले आहे. आज सोमवारी पाचव्या दिवशी संघटनेमार्फत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी भजन आंदोलन करण्यात आले. यामध्ये संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, राजू भोरे, शशिकांत खडके, अनिल रायकर, विकास तोरसकर, B G Patil, S D Shitole, Sanjay Karale, Savta Mali, N R Patil, Pravin Kumbhar यांचेसह कृती समितीच्या सर्व सदस्यांनी लक्षणीय सहभाग नोंदवला. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी आणखी किती आंदोलने करायची, आमचा टाहो शासनास कळत नाही का? मुख्यमंत्री यांनी स्वतः अनुदानाबाबत अनेक वेळा सांगितले असताना तसेच शिक्षणमंत्री यांनीही सभागृहात घोषणा करूनही अद्यापही आदेश निघाला नाही. प्रचलित नियमानुसार पुढील वाढीव टप्पा देण्याचा आदेश काढावा, यासाठी कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यात आंदोलने सुरू आहेत. जोपर्यंत वाढीव टप्पा शासन निर्णय निघणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे, असा निर्धार कृती समितीने व्यक्त केला आहे.
साठी हो. या अनुदानासाठी आणि पुढच्या टप्प्यासाठी जीव आमचा धडपडतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतय. हा, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतय. अहो संच मान्यतेची जाच काट आणि शाळा मोडण्याचा यांचा घाट. आणि शाळा नाही वाचणार, शिक्षक नाही टिकणार. शाळा नाही वाचणार, शिक्षक नाही टिकणार. हो म्हणा, शाळा नाही वाचणार, शिक्षक नाही टिकणार. जीव आमचा धडपडतोय, जीव आमचा धडपडतोय, शासन शिक्षकाला फसवतय.